अब्दुललाट जिल्हा परिषद मतदारसंघाला कोट्यवधी रुपयांचा विकास निधी दिलाय. या विकास निधीच्या माध्यमातून प्रत्येक गावाचा कायापालट करून सर्वांगीण विकास साधण्याचा प्रामाणिक प्रयत्न करण्यात आलाय. या जिल्हा परिषद मतदारसंघाचा विकास यापुढे देखील अविरत सुरू ठेवण्यासाठी एक विचारी उमेदवार निवडून येणं गरजेचं आहे. त्यामुळे शाहू आघाडीच्या सर्व उमेदवारांना निवडून द्या. यापुढे देखील या मतदारसंघात निधीचा महापूर आणू, अशी ग्वाही आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली. अब्दुललाट येथे राजर्षी शाहू विकास आघाडीचे जिल्हा परिषदेचे उमेदवार श्रद्धा गायकवाड व पंचायत समितीचे उमेदवार मिलिंद कुरणे यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी आमदार यड्रावकर बोलत होते. शिरोळ तालुक्याचा विकास साधत असताना आम्ही कधीही मतांचा आकडा पाहिला नाही. सर्व गावांचा सर्वसमावेशक विकास केलाय. शिरोळ तालुक्यात 2000 कोटींची विकास झालाय. रस्ते गटारी होत राहतील, पण मतदारसंघातील सर्वसामान्य जनता कशा पद्धतीनं आर्थिक सक्षम बनेल यासाठी आम्ही यापुढे काम करणार असल्याचं सांगून प्रत्येकाच्या हाताला काम मिळवून देणार असल्याचं सांगितलं. शिरोळ तालुक्याला पर्यटन हब आणि मेडिकल हब बनवण्याचं काम सुरू आहे, जेणेकरून शिरोळ तालुक्यात येणारा पर्यटक दिवसभर शिरोळ तालुक्यात रेंगाळत राहिला पाहिजे. राजर्षी शाहू विकास आघाडीचे सर्वच उमेदवार प्रामाणिक आणि कर्तव्यनिष्ठ आहेत. ते निवडून आल्यानंतर निश्चितच या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास केल्याशिवाय शांत बसणार नाहीत, असेही त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. याप्रसंगी बोलताना माजी आमदार उल्हास पाटील म्हणाले, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून या मतदारसंघाचा कायापालट झालाय. यापुढेही या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी शाहू आघाडी मैदानात उतरली आहे. सर्वसामान्य उमेदवार या आघाडीने दिलेत. या मतदारसंघाचा विकास करण्याची ताकद या उमेदवारांच्यात असल्यानं त्यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्या, असं आवाहन त्यांनी केलं. याप्रसंगी जिल्हा परिषद मतदारसंघाच्या उमेदवार श्रद्धा गायकवाड, पंचायत समितीचे उमेदवार मिलिंद कुरणे यांनी आपल्या मनोगतातून मतदारसंघाच्या विकासाचं विजन स्पष्ट केलं. याप्रसंगी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रशांत आवळे, जयश्री आवळे त्यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी राजर्षी शाहू विकास आघाडीत प्रवेश केला. याप्रसंगी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी त्यांचं अभिनंदन केलं. या प्रचार शुभारंभ प्रसंगी ज्येष्ठ नेते रामचंद्र डांगे, माजी जिल्हा परिषद सदस्य दादा सांगावे, माजी उपसभापती विद्याधर कुलकर्णी, महावीर सांगावे, पायगोंडा पाटील, संजय परीट, रावसाहेब पाटील, पार्वती सुदगिरणीचे व्हाईस चेअरमन शाबगोंडा पाटील, अविनाश गायकवाड, शानाबाई कोळी, अविनाश काळे, संजय कोळी, जे जे पाटील, एस के पाटील, अप्पासाहेब चौगुले, प्रशांत आवळे, सागर सांगावे, वृषभ कोळी, भगेंद्र सलगर, दिनकर आवळे यांच्यासह राजर्षी शाहू विकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी अब्दुललाटहून संदीप अडसूळ.